भीमाशंकरातून प्रवास करत करत विठ्ठलपंत हे त्यांनी आळंदी गावामध्ये आले. इंद्राच्या हातामध्ये जसं वज्र आहे तसं इंद्रायणीच्या हातामध्ये सुद्धा वज्र असावं म्हणून त्यांनी त्यांना ती सूचना सांगून त्यांनी त्या फोटोमध्ये बदल करून घेतला आणि तिच्या हातामध्ये वज्र अशा पद्धती एक कलश आहे, एका हातामध्ये वज्र आहे, अशी इंद्रायणी माता, ती दिव्य असणारी इंद्रायणी, त्या इंद्रायणीच्या तटावरती अलंकापूर आहे. या अलंकापुरामध्ये त्यांनी विठ्ठलपंत आले. त्या आळंदी गावामध्ये अनेक ब्राह्मण राहतात. तो ब्राह्मणांचाच गाव आहे महाराज. मी तीर्थयात्रा करण्याकरिता त्यांनी आलेलो आहे. मला तीर्थयात्रा त्यांनी करत करत रामेश्वरला जायचं आहे. मी भीमाशंकरात गेल्यानंतर दर्शन झाल्यानंतर माझ्या मनात विचार आला की आपण त्यांनी अशा पद्धतीने पंढरपूरला जावं. म्हणून पंढरपूरला जाण्याकरिता मी निघालो आणि मार्गामध्ये अलंकापूर आहे म्हणून अलंकापुरामध्ये आलो. तुझी मुलगी यांना देऊन टाक, हा हिच्या पोटी महान भगवत भक्त जन्माला येतील असं सिद्धेश्वरानं त्यांनी स्वप्नात जाऊन सिद्धोपंतांना सांगितलं. नाशिक क्षेत्रामध्ये विठ्ठलपंत आले. नाशिकमध्ये आल्यानंतर त्यांनी कपि कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे, कपालेश्वर महादेव, तिथं त्यांनी महाराज तीन नद्यांचा संगम आहे, म्हणजे गोदावरी, अरुणा आणि वरुणा अशा तीन नद्या आहेत. तिथं त्रिवेणी संगम आहे. जिथं रामकुंड आपण पाहतो की नाही नाशिकमध्ये, तिथं तीन नद्यांचा संगम आहे. त्या दोन नद्या त्यांनी महाराज दुसरीकडून येतात, त्यांचा संगम त्यांनी होतो. तिथं कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे, कपालेश्वर महादेव मंदिर. त्या कपालेश्वराच्या समोर नंदी नाही, त्याच्यासमोर सगळ्या महादेवाच्या समोर नंदी असतो, तिथं नंदी नाही. नंदी नसण्याचं कारण त्यांनी महाराज एवढंच आहे की तो ब्रह्मदेव त्यांनी महाराज जास्त अशा पद्धतीनं हा भगवान शंकराची निंदा करत होता. मग भगवान शंकरानं त्यांनी अशा पद्धतीने भैरवाचं रूप धारण केलं आणि त्याचं ते जास्त बोलणारं मस्तक अशा पद्धतीने उडवलं, म्हणून हा ब्रह्महत्येचं पातक लागलं. मग ब्रह्महत्या कुठे जाईल म्हणून अशा पद्धतीने त्या गाईच्या वासरानं त्यांनी सांगितलं शंकराला की तीन नद्या एकत्र आहेत, अरुणा, वरुणा आणि गोदावरी, त्याच्यात जर स्नान केलं तर त्यांनी ब्रह्महत्येचं पातक निघून जाईल. म्हणून तिथं त्यांनी स्नान करण्याकरिता गेले, ब्रह्महत्येचं पातक निघून गेलं. म्हणून त्यांनी कपाल कपाल भगवान भैरवनाथाच्या हातामध्ये कपाल असतं बघा, त्या हातामध्ये एक मुंडकं घेऊन चालतात की नाही, हा, म्हणून अशा पद्धतीने कपाल त्याला म्हणतात. हा, असा कपालेश्वर त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाला. आणि तिथं मात्र त्या वासरानं सांगितलं की इथं त्यांनी तुमचं ब्रह्महत्या निघून जाईल, म्हणून त्या नंदीचे माझ्यावर उपकार आहेत, म्हणून तिथं मी तुझ्यावर त्यांनी बसणार नाही, तुझी सवारी करणार नाही, म्हणून त्यांनी महाराज तिथं नंदी नाही असं कपालेश्वराचं दर्शन घेतलं. यानंतर त्यांनी महाराज गौतम ऋषींची तपोभूमी ब्रह्मगिरी पर्वत, त्या ब्रह्मगिरीच्या दर्शनाकरिता गेले. तिथं त्र्यंबकेश्वराचं दर्शन त्यांनी घेतलं. त्याच्यात एक कथा दडलेली आहे, ती कथा मी तुमच्यासमोर सांगणार नाही. त्यानंतर त्यांनी प्रवास करत करत ते भीमाशंकराला आले, म्हणजे आपल्या परिसरात आले. तिथं त्यांनी महाराज भीमा नदीला पाहून हा, फार समाधान झालं. आणि हीच भीमा नदी त्यांनी अशा पद्धतीने पंढरपुरातून वाहते, तिला भीमरथी असं म्हणतात. खरं तर ती गंगाच आहे महाराज. भगवान शंकर भीमदैत्याला मारण्या आलंच, ती कथा सांगणार नाही म्हणलो पण लागलो सांगायला. हा, तिथं भी भीमदैत्य अशा पद्धतीनं त्यांनी प्रगट झाला होता, त्यानं फार जास्त त्रास दिला म्हणून ऋषीमुनी त्यांनी त्रस्त झाले. त्याला मारण्याकरिता भगवान शंकर प्रसन्न झाले, प्रगट झाले, त्याला मारू लागले. त्याला त्यांनी त्याचा निपात केला, पण त्यानं मरता मरता वरदान मागितलं, माझं नाव तुमच्या नावाला जोडलं गेलं पाहिजे. म्हणून शंकर प्रगट झाला होता आणि भीमदैत्याला मारलं म्हणून भीमाशंकर असं नाव त्यांनी अशा पद्धतीने प्राप्त झालं. तो शंकर जिथं वास्तव्य करतो तिथं त्याच्या मस्तकावर गंगा वाहतेच महाराज. मग तीच गंगा प्रगट झाली. जशी भगीरथा करता आली म्हणून तिचं नाव भागीरथी असं पडलं, तसं त्यांनी महाराज भीमदैत्याला मारून हा भगवान शंकर भीमाशंकर झाला म्हणून त्याच्या जटेतून त्यांनी वाहू लागली म्हणून तिला भीमरथी असं नाव पडलं. भीमरथी ही भीमरथी गंगाच आहे महाराज, प्रत्यक्ष गंगाच आहे. माझं म्हणणं जर खोटं वाटत असेल तर जनाबाईंचा एक अभंग आहे, ते म्हणतात भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, हा शब्द त्यांचा आहे, मी वापरलेला नाही. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की ती प्रत्यक्ष गंगाच आहे, पण अशी त्यांनी म्हणत ती गंगा आहे. मग त्या भीमरथीला पाहून, भीमा नदीला पाहून आणि पांडुरंगाची आठवण झाली आणि असं वाटलं त्यांनी आता मी तीर्थयात्राच करतोय, मग पांडुरंगाच्या दर्शनाकरता गेलं पाहिजे. त्यांना रामेश्वराच्या दर्शनाला जायचं होतं, मग पांडुरंगाच्या दर्शनाकरता त्यांनी जाण्याकरिता निघाले आणि भीमाशंकरातून प्रवास करत करत विठ्ठलपंत हे त्यांनी आळंदी गावामध्ये आले. हे आळंदी गाव फार जुनं गाव आहे. हा, तिथं त्यांनी महाराज शिवपीठ आहे, प्रत्यक्ष भगवान शंकर त्या स्थानावरती वास्तव्य करतात. हा, तिथं त्यांनी महाराज भगवान शंकराला सिद्धेश्वर असं त्यांनी नाव आहे. तिथं त्यांनी महाराज पुण्यसलीला इंद्रायणी वाहते. ही इंद्रायणी इंदुरीपासून त्यांनी प्रगट झालेली आहे. ती त्यांनी अशी विशेष आहे, तिचा महिमा त्यांनी महाराज पुराणांमध्ये वर्णन करून सांगितला. इंद्रायणी मातेचा एक फोटो तयार झाला, फोटो तयार केला. आदरणीय हरिभक्तीपरायण श्री नवनाथ महाराज आहेर जे नर्मदा परिक्रमा त्यांनी करतात, दोघे पती पत्नी, हा, त्यांनी इंद्रायणीची परिक्रमा करायला सुरुवात केली. पहिल्यांदा इंद्रायणी परिक्रमा त्यांनी केली महाराज. आणि ती परिक्रमा करत असताना इंद्रायणी मातेचा फोटो तयार झाला पाहिजे म्हणून त्यांनी एक फोटो तयार केला. तो फोटो तयार करून त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवला, महाराज असा फोटो तयार झालेला आहे. पण मला असं त्यांनी जाणवलं की ही इंद्रायणी म्हणजे त्यांनी इंद्रानं तपश्चर्या केली त्या त्या स्थानावरून अशा पद्धतीने निघाली, म्हणून इंद्राची शक्ती तिच्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीने समाविष्ट झालेली आहे. पण इंद्राच्या हातामध्ये जसं वज्र आहे तसं इंद्रायणीच्या हातामध्ये सुद्धा वज्र असावं म्हणून त्यांनी त्यांना ती सूचना सांगून त्यांनी त्या फोटोमध्ये बदल करून घेतला आणि तिच्या हातामध्ये वज्र अशा पद्धती, एक कलश आहे, एका हातामध्ये वज्र आहे, अशी इंद्रायणी माता ती दिव्य असणारी इंद्रायणी, त्या इंद्रायणीच्या तटावरती अलंकापूर आहे. या अलंकापुरामध्ये त्यांनी विठ्ठलपंत आले, इंद्रायणीचं स्नान त्यांनी झालं, हा, सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं, संध्यावंदन अशा पद्धतीने त्यांनी करू लागले.
तेजस्वी आहेत, दैदिप्यमान आहेत. यज्ञोपवीत आदी करून संस्कार होऊन साधना करण्यामध्ये तत्पर आहेत. असे श्रेष्ठ असणारे विठ्ठलपंत म्हणजे वेदमातू त्या अलंकापूर गावामध्ये त्यांनी साधना करत होते. भगवान सिद्धेश्वराच्या त्या प्रांगणामध्ये विशाल असणारा पिंपळ आहे, त्याला आपण सुवर्ण पिंपळ असं म्हणतो. त्या पिंपळाच्या पारावर अशा पद्धतीने त्यांनी बसले. हा, तिथं त्या आळंदी गावामध्ये अनेक ब्राह्मण राहतात. तो ब्राह्मणांचाच गाव आहे महाराज. असे त्यांनी ब्राह्मण त्या अल अलंकापुरामध्ये त्यांनी राहतात. त्या ब्राह्मणांमध्ये सिद्धोपंत नावाचे एक सदाचारी ब्राह्मण होते. सिद्धोपंत, त्यांचं नाव काय होतं? सिद्धोपंत. हे जे सिद्धोपंत आहेत ते त्यांनी भगवंताचे भक्त आहेत, सिद्धेश्वराची भक्ती करणारे आहेत. त्यांच्या पत्नीचं नाव आहे उमाबाई किंवा गिरजाबाई. हा, निळोबारायांनी ज्ञानोबारायांचं चरित्र त्यांनी सांगितलं, चांगदेव महाराजांचं चरित्र सांगताना त्याच्यामध्ये त्यांचं नाव गिरजाबाई सांगितलं आणि इथं वक्तेबाबांनी अशा पद्धतीने त्यांना उमाबाई असं त्यांनी म्हणलेलं आहे. सिद्धोपंत आणि गिरजाबाई किंवा उमाबाई यांना एकच त्यांनी अपत्य आहे, संतती आहे. तिचं नाव आहे मीनाक्षी. एक कन्या आहे, तिचं नाव आहे मीनाक्षी. ही मीनाक्षी त्यांनी अतिशय सालस आहे, दिव्य आहे, सुंदर आहे, भगवंताची भक्त आहे आणि उपवर झालेली आहे. तिचा विवाह होण्याचं त्यांनी वय आलेलं आहे. आता तिचा विवाह केला पाहिजे असा विचार सिद्धोपंतांच्या मनात होता. त्यांना पुत्र संतती नाही, फक्त एकच कन्या आहे, तिचं नाव पण आहे मीनाक्षी. तिचा विवाह करायचा आहे. त्या मीनाक्षी करता अशा पद्धतीनं आणि नवरदेव शोधत होते. असा त्यांनी एखादा नवरदेव मिळावा की जो भगवत भक्त असावा आणि जो माझ्या मुलीला त्यांनी फार प्रेम देणारा असावा. हा, फार जास्त त्याच्याकडे काही नसलं तरी चालेल, पण चांगले संस्कार असावेत, असा त्यांनी नवरदेव असावा. असा नवरदेव शोधतच होते. हा, म्हणून त्यांनी महाराज नवरदेवाची शोधाशोध चालत असताना सिद्धोपंत महाराज अलंकापुरामध्ये सिद्धेश्वराच्या दर्शनाला आलेले असताना संध्यावंदन करून त्यांनी पिंपळाच्या पारावर बसलेले विठ्ठलपंत त्यांना दिसले. तरुण असणारा त्यांनी ब्राह्मण आहे, अतिशय सालस दिसतोय, भगवंताचा भक्त दिसतोय, अतिशय तेजस्वी आहे. हा, असं त्यांनी त्यांना पाहिल्यानंतर फार समाधान वाटलं. सिद्धोपंतांनी विठ्ठलपंतांच्या जवळ जाऊन चौकशी करायला सुरुवात केली. आपण कोण आहात, कुठून आलात? बघा, त्यांनी परिचय देताना असं सांगितलं, मी आपेगावावरून आलेलो आहे आणि तीर्थयात्रा करण्याकरिता आईवडिलांची आज्ञा घेऊन त्यांनी अशा पद्धतीने निघालो. माझे वडील गोविंद पंत, माझ्या आईचं नाव निराबाई आहे. गोविंद पंत आणि निराबाई हे विठ्ठल पंतांचे आई वडील. आणि आता त्यांनी स्वतःचा परिचय सांगताना आधी आईवडिलांचं नाव सांगितलं, मग स्वतःचं नाव सांगितलं. माझं नाव वेदमातू आहे, माझे आईवडील मला प्रेमानं विठ्ठल असं म्हणतात. म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी जन्म झाला म्हणून त्यांनी महाराज त्यांचं नाव विठ्ठल असं ठेवण्यात आलं. असा त्यांनी विठ्ठल विठ्ठल अशा पद्धतीने म्हणतात. मामांचा परिचय सांगितला. माझे मामा पैठण गावामध्ये राहतात, कृष्णाजी पंत देवकुळे असा संपूर्ण परिचय त्यांनी सांगून झाला. मग मी तीर्थयात्रा करण्याकरिता त्यांनी आलेलो आहे. मला तीर्थयात्रा त्यांनी करत करत रामेश्वरला जायचं आहे. मी भीमाशंकरात गेल्यानंतर दर्शन झाल्यानंतर माझ्या मनात विचार आला की आपण त्यांनी अशा पद्धतीने पंढरपूरला जावं. म्हणून पंढरपूरला जाण्याकरिता मी निघालो आणि मार्गामध्ये अलंकापूर आहे म्हणून अलंकापुरामध्ये आलो. असा संपूर्ण वृत्तांत त्यांनी अशा पद्धतीने विठ्ठलपंतांनी सिद्धोपंतांना सांगितलं. फार चांगला त्यांनी ब्राह्मण आहे आणि तो ब्रह्मचारी आहे, भगवंताचा भक्त आहे असा विचार करून त्यांना विनंती केली, आपण माझ्या घरी जर विश्रामाकरिता आलात तर बरं होईल. म्हणून त्यांनी त्यांनाही कुठेतरी विश्रामाची आवश्यकता होती. म्हणून या तीर्थयात्रेच्या दरम्यान विठ्ठलपंत सिद्धोपंतांच्या घरी पंधरा दिवस राहिले. पंधरा दिवस. आता पंधरा दिवस का ठेवून घेतलं त्याचं कारण असं आहे, हा शीतावरून भाताची परीक्षा होते की नाही, हा म्हणजे थोडं दहा पंधरा दिवस जर डोळ्यासमोर तो कसा वागतो, काय करतो, त्याची दिनचर्या कशी, त्याचा स्वभाव कसा, हे त्यांनी जाणण्याकरिता अशा पद्धतीने ठेवून घेतलं. आणि म्हणून त्यांनी महाराज पंधरा दिवसापर्यंत तिथं राहिले आणि सर्व गुण संपन्न त्यांनी हा हा ब्राह्मण आहे असा विचार मनामध्ये आला आणि सुखावले महाराज. हा असाच जावई मला त्यांनी असला पाहिजे असा विचार मनामध्ये आला की माझी कन्या मीनाक्षी उपवर झालेली आहे, तिच्याकरिता हाच वर अतिशय योग्य आहे असा विचार करून सिद्धेश्वराच्या समोर त्यांनी महाराज साकडं घातलं. हे सिद्धेश्वरा, हा फार चांगला ब्राह्मण आहे, असा शोधून सुद्धा सापडणार नाही, म्हणून त्यांनी महाराज माझी मीनाक्षी यालाच दिली पाहिजे असा विचार सिद्धोपंतांनी मनामध्ये केला. सिद्धेश्वराच्या समोर विनंती केली आणि खरोखर त्यांनी महाराज सिद्धे सिद्धोपंतांना आणि सिद्धेश्वराचा स्वप्न दृष्टांत झाला. स्वप्नामध्ये त्यांनी भगवंतांना सांगितलं, तुझी मुलगी यांना देऊन टाक, हा हिच्या पोटी महान भगवत भक्त जन्माला येतील असं सिद्धेश्वरानं त्यांनी स्वप्नात जाऊन सिद्धोपंतांना सांगितलं. हा सिद्धोपंतांनी हा संपूर्ण वृत्तांत मनातला विचार विठ्ठलपंतांना सांगितला की मला असं स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये सिद्धेश्वराने येऊन सांगितलं की तुझी कन्या या ब्राह्मणाला देऊन टाक. ते म्हणले तुम्हाला स्वप्न पडलेलं आहे, मला काही स्वप्न पडलं नाही. तुम्ही ऐकतात ना सर्वजण. ते म्हणले स्वप्न कोणाला पडले? तुम्हाला पडले, मला काही स्वप्न वगैरे पडलेलं नाही, म्हणून जेव्हा मला स्वप्न पडेल ना तेव्हा मी त्यांनी तुमचं म्हणणं खरं समजेन असं विठ्ठलपंत त्यांनी म्हणले. आणि दुसरा मुद्दा मांडला, मी तीर्थयात्रा करण्याकरिता आलेलो आहे, मी विवाह करण्याकरिता आलो नाही. हा सालसपणाच आहे महाराज खरोखर ओरिजिनल, पण मी काय विवाह करण्या लग्नासाठी त्यांनी आलो नाही, मी तीर्थयात्रा करण्याकरिता निघालेलो आहे असं म्हणून एकच आता मुक्काम करायचं, सकाळी इथून निघून जायचं असा विचार विठ्ठलपंतांनी मनात केला. आता हे बळच मला लग्न करायला लावतील असं त्यांनी मनात आल्या कारणानं ते आता जाण्याच्या विचारात आहेत. पण ज्या तो ती रात्र मुक्काम त्यांनी तिथे केला आणि त्यांना सुद्धा स्वप्न पडलं आणि सिद्धेश्वरांना विठ्ठलपंतांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं हा की तू त्यांनी महाराज त्या कन्येचा अशा पद्धतीने स्वीकार कर. त्याच रात्री सिद्धेश्वरांना दृष्टांत सिद्धेश्वराचा दृष्टांत विठ्ठलपंतांना त्यांनी झाला आणि हा मीनाक्षी बरोबर तू त्यांनी विवाह कर. भक्ती आणि ज्ञान वैराग्य आवडी वसती उघडी तुझ्या अंगी, मूर्तिमंत चारी जन्म इच्या उदरी, म्हणून स्वीकारी माझी आज्ञा, असं ओवी त्यांनी लिहिलेली आहे. भक्ती ज्ञान भक्ती आणि ज्ञान वैराग्य आवडी, वसती उघडी तुझ्या अंगी. हे विठ्ठलपंता, भक्ती ज्ञान आणि वैराग्य तुझ्या अंगामध्ये उघड उघड त्यांनी वास्तव्य करतायत. हा मूर्तिमंत चारी जन्म हिच्या उदरी, ही जी मीनाक्षी आहे हिच्या उदरातून त्यांनी चार मूर्तिमंत देव प्रगट होणार आहेत. म्हणून स्वीकारी आज्ञा माझी, म्हणून तिचा तू स्वीकार कर अशी माझी आज्ञा आहे, असं त्यांनी विठ्ठलपंतांना सिद्धेश्वरानं स्वप्नात सांगितलं. मग त्यांनी जन्मवेळ जन्मपत्रिका त्यांनी मागवली आणि जन्मपत्रिका पाहिल्यानंतर त्यांनी महाराज दोघांचे गुणमिलन त्यांनी पाहिलं, छत्तीस गुण उतरत होते, छत्तीस गुण. फार समाधान वाटलं. जन्मनाव त्यांनी महाराज मीनाक्षी होतं. मग विवाह त्यांनी करायचा ठरला, पण विवाहाची तिथी अतिशय जवळ आलेली होती. पाचारुणी जोशी घटितार्थ पाहिला, गुण उतरला छत्तीस आहे. ज्येष्ठाची शेवटची तिथी शिल्लक होती, ज्येष्ठ महिना चालू होता आणि ज्येष्ठ महिन्यातली शेवटची तिथी अशा पद्धतीने होती. मग ती तिथी जर साधायची असेल तर तिकडं गोविंदपंत आणि मीराबाई यांच्यापर्यंत मनुष्य जाणार, निरोप घेऊन त्यांना इथपर्यंत घेऊन येणार, तेवढा कालावधी शिल्लक नव्हता. मग काय केलं पाहिजे? मग सिद्धेश्वरानं जर आज्ञा दिलेली आहे तर तुम्ही विवाह करा, विवाह झाल्यानंतर आपण तुमच्या माता पित्यांना भेटण्याकरिता जाऊ असं त्यांनी सांगितलं. मग आईवडील तिथं नसताना फक्त भगवंताच्या इच्छेनुसार, भगवंताच्या आज्ञेनुसार विवाह करायचं ठरवलं. म्हणून विठ्ठलपंतांच्या आईवडिलांना बोलवणं अशक्य होतं. मग सिद्धोपंतांनी त्यांनी सालंकृत कन्यादान ज्येष्ठ शुद्ध द्वादशी, ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला त्यांनी त्यांचा विवाह अशा पद्धतीने संपन्न झाला. मनासारखा जावई मिळाला. उमाबाईंना म्हणजे गिरिजाबाईंना फार आनंद झाला. असं आहे ना, कोण कोण कशा कशाची अपेक्षा करतं. कन्यावर येते रूपम, माता वित्तम पिता श्रुतम, बांधव कुलम इच्छंती मिष्टान्नम येतरे जना, असं सुभाषितकार म्हणतो ना. कन्या काय पाहते तर नवरदेवाचं रूप पाहते, कन्यावर येते रूपम. माता वित्तम, आई काय पाहते तर तो किती श्रीमंत आहे हे पाहते. हा पिता काय पाहतो तर श्रुतम म्हणजे तो किती शिकलेला आहे हे पाहतो, पिता श्रुतम. बांधव काय पाहतात, आपल्या कुळातला आहे का, आपल्या जातीपातीचा आहे का पाहतात, बांधव कुलमिच्छंती. आणि लग्नाला आले बाकीचे काय पाहतात, मिष्टान्न येतरे जना, स्वयंपाक काय केलेला आहे, गुलाबजाम आहेत का बुंदी आहे, हे त्यांनी बाकीचे सगळे लोक पाहतात. तसं त्यांनी महाराज हा मीनाक्षीला त्यांनी विठ्ठलपंत मनामध्ये उमाबाईंनी त्यांनी पाहिलं, फार त्यांनी चांगला असणारा जावई आहे. सिद्धोपंतांना पण अशा पद्धतीने फार समाधान वाटलं, हा विद्वान असणारा जावई मला प्राप्त झाला, असं सर्वांना समाधान झालं. मग ज्येष्ठानंतर आषाढीची वारी येते. मग आषाढ वारी त्यांनी केली पाहिजे म्हणून अलंकापुराहून पंढरपूरला अशा पद्धतीने वारीला जायचं. म्हणून वारीला जाण्याचा मनोदय त्यांनी विठ्ठलपंतांनी व्यक्त केला. चौघेही वारीला जाण्याकरिता निघाले. हा सगळ्या गावातल्या ब्राह्मणांना बोलवून सगळ्यांच्या समक्ष सिद्धेश्वराच्या प्रांगणामध्ये आणि मीनाक्षी आणि वेदमातू म्हणजे विठ्ठलपंतांचा विवाह संपन्न झाला. आणि आता त्यांनी महाराज हे चौघे परिवारामध्ये राहू लागले. आता चौघेही पंढरपूरच्या वारीला जाण्याकरिता निघाले.
चालता सुपंथी हृदय विठ्ठल मूर्ती मुखी नाम कीर्ती गान गात चाले. कसे चालले पंढरपूरला हे त्यांनी सांगितलं. चालता सुपंथी हृदय विठ्ठल मूर्ती, हृदयामध्ये त्यांनी विठ्ठलाची मूर्ती धारण करून आणि मुखामध्ये भगवंताची कीर्ती गात अशा पद्धतीने पंढर पद्धतीने गेले. तिथं त्यांनी एकादशीला म्हणजे नवमीलाच अशा पद्धतीने वारकरी जातात. खरे वारकरी त्यांनी महाराज पायी प्रवास करत करत नवमीला पोहोचतात. चंद्रभागेचं स्नान अशा पद्धतीने करतात, पुंडलिकरायांचं दर्शन घेतात, नगर प्रदक्षिणा करतात. मग दशमीचा सोहळा होतो, मग एकादशीचा सोहळा होता, मग द्वादशीचा सोहळा होतो, मग पौर्णिमेपर्यंत सगळे तिथं थांबतात. पौर्णिमेचा काला झाल्यावर वारकरी त्यांनी घरी येतो. आपण एकादशीलाच मागे येतो बऱ्याच वेळेला. द्वादशीला लोक काला करतात, द्वादशीलाच काला घेऊन त्यांनी वारकरी मागे येतात. आपण असे वारकरी आहोत असो. म्हणून अशा पद्धतीनं पौर्णिमेपर्यंत सर्वांचा तिथं मुक्काम झाला. आणि मुक्काम झाल्यानंतर त्यांनी विठ्ठल पंतांच्या मनामध्ये रामेश्वरला जाण्याचा विचार होता. त्यांनी सासरेबुवाच्या समोर प्रस्ताव मांडला की मला रामेश्वरची यात्रा करण्याची इच्छा आहे, मी रामेश्वरला जातो आणि परत अलंकापुरात येतो. हा विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवला, हा तो विश्वास विठ्ठलपंत मोडणार नाही, त्याची शाश्वती अंतकरणात आहे. रामेश्वरमची यात्रा करण्याकरिता निघून गेले. हे तिघेजण त्यांनी परत आळंदीला अशा पद्धतीने परत आले. म्हणजे सिद्धोपंत, गिरजाबाई आणि मीनाक्षी हे तिघे त्यांनी अशा पद्धतीनं अलंकापुरामध्ये आले. विठ्ठलपंत रामेश्वरच्या प्रवासाला निघाले. कृष्णा नदीच्या काठावर, कावेरी नदीच्या काठावर, तुंगभद्रा नदीमध्ये स्नान करत श्रीशैल्यम, बालाजी, रामेश्वरला त्यांनी जाऊन शिवकांची, विष्णुकांची, गोकर्ण, हाटकेश्वर हा असा त्यांनी अनेक प प स्थानांचा प्रवास करत कोल्हापूर, कराड, माहुली मार्गे त्यांनी अशा पद्धतीने ते परत एकदा अलंकापुरामध्ये आले. आता मगासारखी तीर्थयात्रा त्याच्यातही आहे, पण ते लगेच आले आळंदीला. ते का बरं आले तुम्हाला कळालं आता. हा मग लवकरात लवकर आळंदीला त्यांनी पोहोचले. विशुद्धपंतांनी त्यांचं स्वागत केलं. जावई बापू तीर्थयात्रा करून आले, फार समाधान वाटलं. सर्वांनाच त्यांनी प्रेमानं आनंदानं सांगत होते, असा सालच जावई मिळाला जो भगवंताचा भक्त आहे. तीर्थयात्रा करण्याकरिता गेले जावई बापू, परत त्यांनी आले. आता सिद्धोपंतांनी त्यांनी विठ्ठलपंतांच्या समोर प्रस्ताव मांडला की मला आता व्याह्यांना भेटण्याची फार ओढ लागलेली आहे, म्हणजे गोविंद पंतांना भेटण्याची मला इच्छा आहे, पण आपण त्यांनी आपेगावला त्यांनी जाऊया. म्हणून चौघेही त्यांनी अलंकापुरातून आपेगावला जाण्याकरिता निघाले आणि आपेगावच्या दिशेनं प्रवास त्यांनी भगवंताचं चिंतन करत करत प्रवास केला. विठ्ठलपंत आपेगावामध्ये त्यांनी आले. खूप वर्षांनी आपला मुलगा परत आला असं गोविंद पंतांनी मीराबाईंनी त्यांनी पाहिलं. फार आनंद झाला, फार समाधानी झाले. आपला मुलगा त्यांनी तीर्थयात्रा करून आता पंचावन्नाव्या वर्षी त्यांनी छप्पन्नाव्या वर्षी मुलगा झाला होता.
आणि तो मुलगा आता वीस पंचवीस वर्षाचा झाला होता, म्हणजे किती त्यांचं वय झालं असेल. एवढ्या वयात त्यांनी महाराज वयोवृद्ध असणारे गोविंद पंत त्यांना समाधान वाटलं, माझा मुलगा घरी परत आलेला आहे. फक्त एकटा आला नाही, तो सपत्नीक आला, त्याचा विवाह त्यांनी झालेला आहे. असं पाहून त्यांनी दुधात साखर पडली असा मनात विचार आला. रागवले नाहीत, तळतळले नाहीत, तू तिकडे गेला आणि बायकोच करून आला असं म्हणले नाहीत महाराज. हां, त्यानं त्यांनी विवाह केलेला आहे आणि असं पाहून त्यांनी फार समाधान झालं. दोन व्याही एकमेकांना भेटले, म्हणजे सिधोपंत आणि गोविंदपंत दोन्ही क्षेत्रातले ब्राह्मण आहेत आणि अतिशय सात्विक प्रवृत्तीचे आहेत. दोघे एकमेकाला भेटले. दोन व्याहीनबाई एकमेकीला भेटल्या, म्हणजे उमाबाई आणि नीराबाई हे एकमेकाला भेटले. मग काय झालं, ते येतानाच आळ अलंकापुरावरून यांच्याकरिता वस्त्र आभूषणं आहेर घेऊन आले होते. त्यांनी आळंदीहून आणलेला आहेर यांना दिला आणि यांनी पण त्यांचं त्यांनी स्वागत केलं. स्वागत करून यांनी पण त्यांच्याकरिता त्यांनी वस्त्र आभूषणं आहेर म्हणून अशा पद्धती साडी चोळी अशा पद्धतीने दिली. नीराबाईंनी त्यांनी महाराज हा आपल्या सुनेला पाहून हा फार कृतकृत्य झाल्यासारखं त्यांनी वाटलं. माझ्या मुलाचं नाव विठ्ठल आहे आणि या सुनेचं नाव मीनाक्षी आहे. हिचं नाव मीनाक्षी असण्यापेक्षा जर रुक्माई असेल तर किती चांगलं होईल, म्हणून त्यांनी सासूबाईंनी हा मीनाक्षीचं नाव अशा पद्धतीने रुक्मिणी असं ठेवलं. म्हणून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी असं त्यांनी हा दोघांचं नाव अशा पद्धतीने झालं. सिधोपंत त्यांनी बऱ्याच काळापर्यंत सपत्नीक आपेगावमध्ये राहिले आणि तिथून त्यांनी महाराज पुन्हा एकदा पैठण मार्गे आणि अशा पद्धतीने आळंदीला निघून आले. आता त्यांची एकच कन्या होती, तिचा विवाह झाला, ती तिच्या सासरी नांदण्याकरिता अशा पद्धतीने राहिले. दोघेही पती पत्नी अलंकापुरामध्ये त्यांनी राहू लागले. इकडे विठ्ठलपंत त्यांनी महाराज आणि भगवंताच्या चिंतनात मस्त आहेत. आपेगाव गोदावरीच्या काठावर आहे. हा रोज पूजापाठ त्यांनी देवधर्म सगळ्या गोष्टी जिथले तिथे सुरू आहेत. गावकऱ्यांनाही त्यांनी बातमी कळाली, फार स सर्वांना त्यांनी अशा पद्धतीने चांगलं वाटलं. गोविंद पंतांचा मुलगा विठ्ठलपंत वेदमातू फार सात्विक आणि हा चरित्रवान असणारा त्यांनी ब्राह्मण आहे, विद्वान असणारा ब्राह्मण आहे, अशी चर्चा त्यांनी सगळ्या परिसरात पंचक्रोशीमध्ये होती. मुलाचं कौतुक त्यांनी अशा पद्धतीनं गोविंदपंत आणि नीराबाई यांनी अशा पद्धतीने पाहिलं.